जुन्नर तालुक्यात पडत असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे सर्वच नदी नाल्यांना पूर आलेला आहे. यातच नारंगाव या ठिकाणी मिना नदीच्या पात्रामध्ये एक व्यक्ती अडकला असल्याची माहिती सागर पवार यांनी नारंगावचे सरपंच बाबू पाटे यांना फोनवरून दिली. सरपंच बाबू पाटे व त्यांचे सहकारी हे स्टँड परिसरातच होते. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता एक लांब रशी आणून त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी सर्वजण निघाले. यावेळी सदर व्यक्ती हा नदीच्या मधोमध झुडपाचा आधार घेऊन घाबरलेल्या अवस्थेमध्ये कसा तरी उभा असल्याचे दिसले. दूरवरून वाहून आल्यामुळे त्याची दमछाक झाली असल्यामुळे व घाबरल्यामुळे पाणी कमी झाले असताना देखील पाण्याबाहेर यायचे धाडस तो करत नव्हता. बाबू पाटे यांनी रशी घेऊन एका सहकाऱ्याला त्या व्यक्तीपर्यंत जाण्यास सांगितले. नदीमध्ये कमरेपर्यंत पाणी असताना देखील व पाण्याचा प्रवाह हा वेगवान असताना देखील सहकारी रशी घेऊन त्या व्यक्तीपर्यंत पोहोचला, तरी देखील सदर व्यक्ती हा दमला असल्यामुळे पाण्याबाहेर यायला घाबरत होता. यावर मदतीसाठी आणखी दुसऱ्या सहकाऱ्याला पाठवण्यात आले. दोघांनीही पाण्यात अडकलेल्या व्यक्तीला धरून पाण्याबाहेर आणण्याचा प्रयत्न सुरू केला. कमरेपर्यंतच्या पाण्यातून कसेबसे सदर इसमाला बाबू पाटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी टीमवर्क दाखवून पाण्याबाहेर काढले. सदर इसमाला बाबू पाटे यांनी मानसिक आधार देऊन त्याच्या घरी सुखरूप पाठवले आहे.
पुराच्या पाण्यात अडकलेल्या इसमाचे नाव राजू जाधव असे असून तो मेहर पुलावरून पुराच्या पाण्यामध्ये पडला असल्याचे समजते. दरम्यान पाण्यामध्ये उतरण्याचे कोणीही धाडस करू नये असे आवाहन सरपंच बाबू पाटे यांनी केले आहे. जुन्नर टाइम्स, नारायणगाव.
Snow Music Studio.